नमस्कार, आज आपण करणार आहोत सुकट घालून कांद्याच्या पातीची भाजी. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात ह्या हिरव्या पालेभाज्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि त्यातलीच आज आपण करणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी. कांदा खाल्ल्यामुळे भरपूर हे फायदे आहेत आणि ही कांद्याची पात आपल्या पचन रिलेटेड काही इश्यू असतील तर त्यासाठी भरपूर फायदेशीर आहे आणि जर विजन रिलेटेड काही इश्यू असतील तर तेही दूर होण्यास मदत होते आणि त्यातल्या त्यात जर तोंडाची काही दुर्गंधीचा आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर तोही कमी होण्यास मदत होते. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कांद्याच्या पातीची भाजी आणि तीही जवळा टाकून, आणि ती करण्यासाठी इथे मी एक वाटी जवळा आधी साफ करून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला तो तव्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेमवर अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्तही लालसर नाही करायचा आहे. जेव्हा असा मस्त सुगंध येईल तेव्हा तो लगेच काढून घ्यायचा आहे. नंतर साफ करून पाखडून लगेचच त्याला आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून जर त्याच्यात काही कच, घाण किंवा दगड असतील तर ते खाली पाण्यामध्ये तळायला लागतील. आता इथे फोडणीसाठी मी 2 ते 3 टेबलस्पून तेल ॲड केलं आहे. कढईमध्ये तेल तापलं की लगेचच त्यात आपल्याला एका जुडीचा जो कांद्याच्या पातीच्या जुडीचा कांदा असतो तो सगळा बारीक करून ह्यात आपल्याला ॲड करायचा आहे. कांदा थोडा फिरवून झाला की लगेचच 2 ते 3 कोकमं ॲड करायची आहे. आता आपण कुठलीही मच्छीची डिश बनवत असू तर तेव्हा त्यात कोकमाचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्याला मस्त असा आंबटपणा येईल. आता कोकमं आणि जो कांदा आहे तो 2 ते 3 मिनिटांसाठी फिरवून झाला की लगेचच अर्धा टीस्पूनभर आपल्याला हिंग पावडर, अर्धा टीस्पूनभर हळद पावडर टाकून कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपल्याला पातीचा कांदा बारीक करून ह्यात ॲड करायचा आहे. 3 ते 4 मिनिटंभर आपल्याला हा कांदा फिरवून घ्यायचा आहे आणि त्यात 1 टीस्पूनभर लाल तिखट ॲड करायचं आहे. आता पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी फिरवून झालं की लगेचच त्यात आपल्याला जो जवळा आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला तो सगळं ॲड करायचा आहे आणि थोडं आपल्याला हे लाल तिखट टाकून पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत आणि ही भाजी कम्प्लिटली शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता ही भाजी आपली कम्प्लिटली शिजली आहे. ह्या स्टेजला आपण थोडीशी कोथिंबीर चॉप करून ह्यात ॲड करू शकतो. झटपट होणारी ही कांद्याच्या पातीची भाजी कोकणामध्ये अगदी आवडीने खाल्ली जाते. ही भाजी आपण भाकरीबरोबरही सर्व करू शकतो. अशीच ही झटपट होणारी भाजी तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा.